नमस्कार मित्रांनो, सरकारी नोकरी अपडेट या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. I T I pass विद्यार्थ्यासाठी सर्वात चांगली एक बातमी आलेली आहे. एन सी आर म्हणजेच उत्तर मध्य railway यामध्ये सोळाशे एकोणऐंशी पदांची भरती निघालेली आहे. ही भरती शिकाऊ उमेदवारासाठी आहे. चोवीस या तारखेपासून होणार आहे. ते उमेदवाराचे वय हे हा फॉर्म भरण्यासाठी उमेदवाराचे वय हे पंधरा ते चोवीस या दरम्यान पाहिजे. या यामध्ये एस सी एस टीसाठी पाच वर्षे व ओ बी सीसाठी तीन वर्षाची सूट दिलेली आहे. उमेदवार हा दहावी पास व I T I pass झालेला पाहिजे. यामध्ये fitter, welder, armature winder, machinist, carpenter, electrician, painter, diesel mechanic, wireman, blacksmith या प्रकारच्या जागांची भरती होणार आहे. कॅटेगरीसाठी शंभर रुपये तसेच S C, S T, P W D आणि वुमन यांच्यासाठी फीसची शुल्काची माफी केलेली आहे. कोणतीही परीक्षा घेण्यात येणार नसून यामध्ये फक्त दहावी व I T I या दोन्हींची ॲव्हरेज काढून त्यानुसार एक मेरिट लिस्ट लावण्यात येईल व त्यामध्ये सिलेक्शन होईल. त्यानंतरची पुढची प्रोसेस ही डेवी असेल. उमेदवाराने ऑनलाईन फॉर्म भरताना चेक अपलोड केलेली सर्व डॉक्युमेंटची ओरिजिनल प्रत चेक केल्या जाते. यामध्ये प्रयागराज, झाशी, आग्रा या डिव्हिजनमध्ये वेगवेगळे विद्यार्थी आपले फॉर्म भरू शकतात. ऑप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. धन्यवाद.